Mukesh sir. Gunjepar versus Mangli या संघामध्ये गुंजेपार एकोणवीस आणि मांगली संघ अठरा गुण, गुंजेपार एक गुणाने विजयी आहे.
ग्राउंड क्रमांक दोनवर सुरू होऊ घातलेला सामना मांगली वर्सेस गुंजेपार. दोन्ही उभय संघा संघादरम्यान हा सुरू असलेला सामना. उत्कृष्ट पकड ती मांगली संघाकडून आणि एक गुण मिळवला आहे तो आपल्या संघाकरता. अशा प्रकारे एकोणवीस एकोणवीस अशी गुणसंख्या झालेली आहे ते मांगली आणि गुंजेपार संघाची. चढाईसाठी गेले आहे ते मांगली मांगली संघाचे जर्सी नंबर चार उजव्या कोपऱ्यातून चढाई करताना चार खेळाडू शिल्लक ते गुंजेपार संघाच्या कोर्टमध्ये. वेळेचा पुरेपूर वापर करताना मांगली संघाचे रेडर आणि empty raid. Official time out.
ग्राउंड क्रमांक दोन पंचावन्न किलो वजन गट हा सामना संपताच शिव मराठा लाखोरी वर्सेस छत्रपती साकोली ह्या दोन्ही संघांनी उपस्थित राहायचे आहे. तुम्हाला सेकंड कॉल मिळाले आहे, या सूचनेकडे लक्ष द्या. ओपन गट ग्राउंड क्रमांक एक वरचा सामना संपताच रेंगेपार कोठा वर्सेस मराठा बाना अरकटोंडी ह्या दोन्ही संघाला हा फर्स्ट कॉल आहे. ह्या दोन्ही संघांनी आपली तयारी करून ठेवा.
ग्राउंड क्रमांक दोन वर सु सुरू असलेला सामना मांगले आणि गुंजेपार संघामध्ये दोन्ही संघांची इक्वल अशी गुणसंख्या. चढाई करतात ते गुंजेपार संघाचे रेडर उजव्या कोपऱ्यातून चढाई करताना बोनसचा प्रयत्न आणि दोन गुण मिळवलेले आहेत त्यांनी आपल्या संघाकरता. अशा प्रकारे त्या गुंजेपार संघाकडे दोन गुणांची बढत. उत्कृष्ट असा सामना फायनल लेवल ज्या पद्धतीने होते त्याच प्रकारे खेळताना दोन्ही उभय संघ. डाव्या कोपऱ्यातून चढाई करताना जर्सी नंबर चारचे मांगले संघाचे रेडर, खूप उत्कृष्ट अशी चढाई, बॅक किक करण्याचा प्रयत्न आणि बॅक किक मारून एक गुण प्राप्त केला आहे मांगले संघाने. अशा प्रकारे वाढते गुण फलक आहे. मांगले संघाचे वीस गुण आणि गुंजेपार संघाचे एकवीस गुण. चढाई करतायत ते गुंजेपार संघाचे राईट रेडर्स जर्सी नंबर तीन आणि ही त्यांची एफ टी रेड. चढाईसाठी परत मांगली संघाचे खेळाडू डाव्या कोपऱ्यातून चढाई करताना नंबर चार हाताने गडी मारण्याचा प्रयत्न आणि उत्कृष्ट अशी चढाई मांगली संघाच्या जर्सी नंबर चार. पायाने गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि त्यांची एम टी रेड. चढाई करतायत ते गुंजेपार संघाचे खेळाडू उजव्या कोपऱ्यातून चढाई करताना हाताने गडी बाद करण्याचा प्रयत्न. मांगली आणि गुंजेपार असे हे तुल्यबळ संघ एकमेकांचे प्रतिस्पर्धी.
हॅलो, शिव मराठा लाखोरी ह्या संघाचं वजन झालं असेल तर आमच्या वेट समितीला सूचना आहे की त्यांनी आमच्याकडे ते लिस्ट पोहोचवून टाकावी.
शेवटचा एक मिनिट बाकी. दोन्ही संघांना सूचना की शेवटचा
शिवछत्रपती साकोली यांचं वेट झाले असेल तर
शेवटचा एक मिनिट बाकी. गुंजेपार आणि मांगली संघादरम्यान सुरू सामन्यामध्ये हाताने गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि एक गुण मिळवलेला आहे तो गुंजेपार संघाने.
ते फॉर्म आमच्यापर्यंत पोहोचवा, ही मंडळातर्फे आग्रहाची विनंती आहे.
अशा प्रकारे वाढती गुणसंख्या आहे गुंजेपार संघाची बावीस गुण आणि मांगली संघाची वीस गुण. आणि हे दो करा किंवा मरा अशी रेड. पायाने गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि दोन गुण मिळवले आहेत ते मांगली संघाने. टेक्निकल टाइमआउट पंचांनी दिलेला निर्णय. गुंजेपार आणि मांगली या दोन्ही तुल्यबळ संघामधील ह्या सामन्यामधील ही शेवटची रेड.
ग्राउंड क्रमांक एक वरचे टायमर समिती, स्कोरर समिती तिथं पूर्ण गट्टा झालेली आहे. मंडळाचे माणसं मंडळाच्या सर्व सदस्यांना सूचना आहे की तिथं ज्यांचं काम आहे तेच तिथं राहा, अन्यथा त्यांचं काम नाही ते थोडं बाजूला व्हा, दुसरे काम करा.
गुंजेपार संघाकडून ही चढाई.
वापस ये म्हणा.
ठोकला तो जिंकला आणि हुकला तो मुकला. ही रड चढाई गुंजेपार संघाकडून. उत्कृष्ट ही चढाई, खूपच सुंदर हा सामना गुंजेपार आणि मांगली संघादरम्यान.
आणि हा समा हा पै कबड्डीचा महासंग्राम या क्रीडा क्षेत्रातील हा पहिला टाय सामना. दोन्ही संघांचे गुण बावीस बावीस. यानंतर पाच पाच रेड होतीलच. संघातील खेळाडू सर्वांना पाच पाच रेट ना पाच पाच रेट मिळतील. दोन्ही संघातील कोर्टमध्ये पाच पाच रेट दोन्ही संघातील सातही खेळाडू
झालेला आहे. हा सामना झाल्यानंतर शिव मराठा लाखोरी वर्सेस छत्रपती साकोली ह्या दोन्ही संघानं तयार राहायचं आहे, हे तुम्हाला सूचना देत आहोत. त्या दोन्ही संघाचे वेट झालेले आहे, तुम्ही गेटअप करून तयार राहा. जो सामना टाय झालेला आहे त्याच्यावर आमचे मंडळ निर्णय घेत आहेत काय करायचे आहे, त्यानंतर तो आमचा सामना चालू होणार आहे. हॅलो, सर्व चमूनायकांना सूचना आहे, ज्यांना कोणाला जेवण करायचं आहे त्यांनी आमच्या मंडळाशी संपर्क साधावा, ही मंडळातर्फे आग्रहाची विनंती आहे. ज्यांचे कोणाचे जेवण बाकी आहे त्यांनी आमच्या मंडळामध्ये येऊन संपर्क करा, ही मंडळातर्फे विनंती.
पाच रेड दोन्ही संघांना मिळतील. त्यातील पहिली रेड गुंजेपार संघाची. चढाई करतायत ते जर्सी नंबर तीन, जर्सी नंबर तीनचे रेडर. बॉदर टीम रेडी. आणि चढाई सुरू असलेली आणि उत्कृष्ट अशी पकड मांगली संघाकडून आणि एक गुण मिळाला आपल्या संघाकरता. अशा प्रकारे वाढते गुणफलक आहे मांगली संघाचे एक गुण.
चढाईसाठी गेलेले आहेत आमच्या शेजारी गावचे खेळाडू, आमचे आमचे लहान भाऊ घोनवळे चढाई तयार आणि त्यांची चढाई सुरू. डाव्या कोपऱ्यातून चढाई करताना घोनवडे. पाच पाच रेडमध्ये जी बकलाईन असते तीच बोनस म्हणून समजल्या समजल्या जाते. त्यांचा दोनदा प्रयत्न आणि उत्कृष्ट चढाई आणि उत्कृष्ट चढाई घोनवडेकडून आणि बोनस पॉईंट तो मांगली संघाला मिळालेला आहे. अशा प्रकारे वाढत गुण फलक आहे. दोन पॉईंट दोन गुण मांगली संघाचे. गुंजेपार संघाकडून दुसरी रेड करत आहेत ते गुंजेपार संघाचे रेडर आणि त्यांची हे सुरू होतलेली दुसरी रेड. बोनसचा अटेम्प्ट. खूप सुंदर अशी चढाई, खूप छान अशी चढाई करताना गुंजेपार संघाचे रेडर. बोनस प्लस पॉईंट मिळाला आहे तो गुंजेपार संघाला. अशा प्रकारे परत इक्वल असा गेम. संघातील फक्त एकच एकच जण बोला कर्णधार बोलेल, संपूर्ण टीम बोलण्याची गरज नाही.
सु सुपर ट्रॅकलचा भेटला का तर पाय वे सुपर ट्रॅकलचा भेटला का तर पॉईंट.
पंचांच्या पंचांनी दिलेला निर्णय अंतिम राहील. चढाईसाठी गेलेले आहेत मांगली संघाकडून विजय. उजव्या कोपऱ्यातून चढाई करताना मांगली संघाचे रेडर विजय, जर्सी नंबर चार. डाव्या कोपऱ्यातून चढाई करताना विजय. खूप रोमांचक आणि अंगावर काटे आणणारा हा सामना आणि बॅक किक मारून एक गुण मिळवला त्यांनी आपल्या संघाकरता. अशा प्रकारे वाढते गुण फलक आहे मांगली संघाचे ती सॉरी चार गुण आणि गुंजेपार संघाचे दोन गुण. गुंजेपार संघाकडून एंट्री करतायत ते अक्षय, जर्सी नंबर पाच. डाव्या कोपऱ्यात चढाई करताना जर्सी नंबर पाचच्या पाच मध्ये खूप सुंदर अशी चढाई आणि खूप असा अँकल होल्ड आणि एक गुण मिळवला आहे मांगली संघाने आपल्या संघाकरता. दोन्ही संघाकरता.